छगन भुजबळ मुंबईकडे रवाना, मोठा निर्णय घेणार का? भुजबळांच्या भूमिकेकडे राज्याचं लक्ष. मंत्रिमंडळ विस्तारात संधी न मिळाल्यामुळे राष्ट्रवादी ajitpawar गटाचे नेते आणि माजी मंत्री छगन भुजबळ हे नाराज आहेत. मंत्रिमंडळात समावेश न झाल्याने त्यांचे कार्यकर्ते आक्रमक झाले आहेत. भुजबळ थेट नागपूरचं हिवाळी अधिवेशन सोडून नाशिकला रवाना झाले होते. त्यानंतर त्यांनी कार्यकर्त्यांसोबत बैठका देखील घेतल्या होत्या. तसेच नाशिकमध्ये ओबीसींचा मेळावा देखील घेतला होता. त्यानंतर आज छगन भुजबळ हे मुंबईकडे रवाना झालेले आहेत. आता ते पुढे काय निर्णय घेणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ हे मुंबईसाठी रवाना झाले आहेत आणि ते नाशिकमध्ये माध्यमांशी संवाद न साधता भुजबळ मुंबईला रवाना झाले आहेत. भुजबळ उद्या आणि परवा राज्यातील तसेच देशातील महत्त्वाच्या ओबीसी नेत्यांना भेटणार आहेत. भुजबळ पुढे निर्णय काय घेतात याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. एकंदरीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात छगन भुजबळ यांच्याबाबत जे घडलंय ते भुजबळ ओबीसी असल्यामुळे घडत असल्याची टीका विरोधकांनी केलेली आहे. भुजबळांनी देखील मंत्रिपद नाकारल्यामुळे स्वतःच्या पक्षाविरोधात आक्रमक भूमिका घेतली आहे. त्यामुळे भुजबळ आता आगामी काळात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात राहणार की वेगळा पर्याय निवडणार हे आगामी दोन ते तीन दिवसात स्पष्ट होणार आहे. भुजबळ नेमका काय निर्णय घेणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.